श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री न ये रे तुझवीण निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. श्रीरामरक्षा स्तोत्राचा भावार्थ. श्रीमद भागवत महापुराणात भक्तियोगाचे वर्णन करताना भगवान श्रीकृष्ण उद्धवास म्हणतात, अरे निष्पाप उद्धवा, माझी भक्ती प्राप्त करू इच्छिणाऱ्या साधकाने माझ्या अमृतमय कथांमध्ये अत्यंतिक श्रद्धा ठेवावी. निरंतर माझ्या गुणलीला आणि नामांचे संकीर्तन करावे. माझ्या पूजेत अत्यंतिक भक्तिभाव ठेवून स्तोत्रांनी माझी स्तुती करावी आणि आपली सर्व कर्मे माझ्यासाठीच करावीत. आपल्या ऋषीमुनींनी भगवंतांचे गुणगान करण्यासाठी अनेक स्तोत्रांची रचना केली आहे. ही सर्व स्तोत्रे देवभाषा संस्कृतमध्ये रचली आहेत. सध्याच्या काळातील बहुसंख्य लोकांना संस्कृत भाषेचे संपूर्ण ज्ञान नसल्याने या संस्कृत स्तोत्रांचे पठण तर करता येते, परंतु त्याचा भावार्थ पूर्णपणे कळून येत नाही. भावार्थ समजून पठण पाठन केल्यास त्यात अधिक आनंदाची प्राप्ती होईल या विचाराने प्रेरित होऊन बुधकौशिक ऋषी रचित श्रीरामरक्षा स्तोत्राचा भावार्थ प्रस्तुत करण्याचा हा प्रयत्न केला आहे. या श्रीराम स्तोत्र रक्षा स्तोत्राचे रचयिता बुधकौशिक ऋषी आहेत. सीता आणि श्रीरामचंद्र देवता आहेत. हे स्तोत्र अनुष्टुप छंदामध्ये रचले आहे. या स्तोत्राची सीता शक्ती असून श्री हनुमंत कीलक आहेत. श्रीरामचंद्रांच्या प्रसन्नतेसाठी श्रीरामरक्षा स्तोत्राचा विनियोग केला आहे. श्रीरामचंद्र प्रभूंचे हात अजानुबाहू अर्थात गुडघ्यापर्यंत लांब आहेत. त्या हातात धनुष्यबाण धारण केला आहे. ते पद्मासन घालून बसले आहेत. त्यांनी पितांबर धारण केला आहे. त्यांचे नेत्र ताज्या कमलांच्या पाकळ्याशी स्पर्धा करणारे आहेत. त्यांचे मुखकमल अत्यंत प्रसन्न आहे. त्यांच्या डाव्या मांडीवर सीता बसली आहे. त्यांचे मुख कमलाप्रमाणे सुंदर आहे. नेत्र अर्धोन्मिलित असून त्यांची कांती मेघाप्रमाणे श्यामवर्ण आहे. ते अनेक प्रकारच्या अलंकारांनी सुशोभित आहेत. त्यांनी मांड्यांपर्यंत लांब असलेल्या जटांचा संभार धारण केला आहे. अशा श्रीरामचंद्र प्रभूंचे बुधकौशिक ऋषी या स्तोत्राच्या प्रारंभी ध्यान करतात. अथ ध्यानम. बुधकौशिक ऋषी पुढे म्हणतात, श्री रघुनाथांच्या चरित्राचा विस्तार शंभर कोटी श्लोका इतका असून त्यातील एक एक अक्षर सुद्धा मनुष्यांच्या पापांचे क्षालन करण्यास समर्थ आहे.
भगवान श्रीरामांच्या स्वरूपाचे वर्णन करताना ऋषीवर म्हणतात, प्रभूंचा वर्ण निळ्या कमळाच्या समान श्यामवर्ण आहे. नेत्रद्वय कमळाप्रमाणे सुंदर आहेत. त्यांच्या समवेत सीता आणि बंधू लक्ष्मण आहेत. जटारूपी मुकुट त्यांना अत्यंत शोभून दिसतो आहे. त्यांनी हातामध्ये खड्ग, भाता आणि धनुष्यबाण धारण केला आहे. ते निशाचर राक्षसांचा नाश करणारे आहेत. ते जन्मरहित असून राक्षस सर्वव्यापी आहेत. ते या विश्वाचे रक्षण करण्यासाठी स्वतःच्या लीलेने प्रकट झाले आहेत. अशा श्रीरामांचे ध्यान करून पापांचा नाश करणाऱ्या आणि सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या या श्रीरामरक्षा स्तोत्राचे बुद्धिमान मनुष्याने पठन करावे. बुधकौशिक ऋषी पुढील सहा श्लोकांमध्ये आपल्या देहाच्या विविध अंगांचे संरक्षण करण्याची प्रार्थना श्रीरामचंद्र प्रभूंना करतात. ते म्हणतात, रघुकुलात जन्मलेल्या श्रीराम प्रभूंनी माझ्या मस्तकाचे रक्षण करावे. दशरथ पुत्र श्रीराम माझ्या कपाळाचे रक्षण करोत. कौसल्या महाराणीचा पुत्र माझ्या दोन्ही नेत्रांचे आणि विश्वामित्र ऋषींचा आवडता शिष्य माझ्या दोन्ही कानांचे रक्षण करो. विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण करणारे श्रीराम प्रभू माझ्या नासिकेचे आणि सुमित्रानंदन लक्ष्मणावर प्रेम करणारे श्रीराम प्रभू माझ्या मुखाचे रक्षण करोत. समस्त विद्येंचा खजिना असलेले श्रीराम प्रभू माझ्या जिव्हेचे आणि भरताकडून अत्यंत श्रद्धाभावाने नमस्कार केलेले श्रीराम प्रभू माझ्या कंठाचे रक्षण करोत. माझ्या दोन्ही खांद्यांचे रक्षण भगवान शंकरांचे धनुष्य मोडणारे श्रीराम करोत. सीतेला अत्यंत प्रिय असणारे पती श्रीराम माझ्या दोन्ही हातांचे आणि जमदग्नी पुत्र परशुरामांना जिंकणारे श्रीराम माझ्या हृदयाचे रक्षण करोत. शरीराच्या मध्यभागाचे रक्षण खर, दूषण आदी रक्षा राक्षसांचा नाश करणारे श्रीरामचंद्र प्रभू करोत. जांबुवंतास आश्रय देणारे प्रभू माझ्या नाभिस्थानाचे रक्षण करोत. सुग्रीवाचे स्वामी माझ्या कमरेचे आणि हनुमंताचे प्रभू श्रीराम माझ्या दोन्ही जंघांचे रक्षण करोत. राक्षस कुलाचा संपूर्ण नाश करणारे रघुकुल श्रेष्ठ श्रीराम माझ्या दोन्ही मांड्यांचे रक्षण करोत. सेतू बांधणारे श्रीराम प्रभू माझ्या गुडघ्यांचे आणि दशानन रावणाचा नाश करणारे श्री रघुनंदन माझ्या दोन्ही पोटऱ्यांचे रक्षण करोत. विभीषणाला राज्यलक्ष्मी देणारे श्रीराम माझ्या दोन्ही पावलांचे रक्षण करोत. बुधकौशिक ऋषी म्हणतात, अशा प्रकारे श्रीराम प्रभू माझ्या संपूर्ण शरीराचे रक्षण करोत. बुधकौशिक ऋषी पुढे म्हणतात, अशा प्रकारे श्रीरामांच्या सामर्थ्याने युक्त अशा श्रीरामरक्षा स्तोत्राचे जो पठण करील तो दीर्घायुषी, सुखी, पुत्रवान, सर्वत्र विजयी आणि विनय संपन्न होईल. पाताळ, भूलोक आणि आकाशात संचार करणारे कपटी आचरणाचे लोक श्रीराम नामांनी रक्षण केलेल्या मनुष्यांना डोळ्यांनी पाहू सुद्धा शकत नाहीत. राम, रामभद्र, रामचंद्र या नामांनी श्रीराम प्रभूंचे स्मरण करणाऱ्या पुरुषास पाप स्पर्श करीत नाही आणि त्यास सुखो सुख उपभोग तसेच मोक्ष प्राप्त होतो. ऋषीवर पुढे म्हणतात, समस्त विश्वाला जिंकणाऱ्या रामनाम या एकमेव मंत्राने मंत्रलेला ताईत जो गळ्यात घालतो त्यास सर्व सिद्धी प्राप्त होतात. अर्थात श्रीराम नामाने सुरक्षित या स्तोत्रास जो कंठस्थ करतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. जो मनुष्य वज्रपंजर नामक या रामकवचाचे स्मरण करतो त्याच्या आज्ञेचे कोठेही उल्लंघन होत नाही, त्याला सर्वत्र जय आणि मंगल प्राप्त होते. भगवान श्री शंकरांनी रात्रीच्या वेळी स्वप्नात बुधकौशिक ऋषींना ही रामरक्षा सांगितली होती. प्रातःकाळी जागे होताच ऋषीवरांनी ती तशीच लिहून काढली. कल्पवृक्षाचे जणू बगीचेच असणारे, समस्त संकटांना दूर करणारे, तिन्ही लोकांना आनंद प्रदान करणारे असे ते वैभव संपन्न श्रीरामचंद्र आमचे प्रभू आहेत. श्रीरामचंद्रांचे वर्णन करताना बुधकौशिक ऋषी पुढे म्हणतात, श्रीरामचंद्र तरुण, रूपवान, सुकुमार, अत्यंत बलवान, कमळाप्रमाणे नेत्र असलेले, वल्कले आणि कृष्णमृग चर्मधारी, फळे आणि कंदमुळे यांचा आहार करणारे, संयमी, तपस्वी, ब्रह्मचर्य ब्रह्मचर्याश्रमाचे आचरण करणारे, समस्त प्राणीमात्रांना अभय देणारे, सर्व धनुर्धारियांमध्ये श्रेष्ठ, राक्षसांचा कुलाचा विनाश करणारे, रघुकुल श्रेष्ठ असे महाराज दशरथांचे दोन पुत्र श्रीराम आणि लक्ष्मण हे दोघे बंधू आमचे रक्षण करोत. सज्ज धनुष्य धारण केलेले, बाणाला स्पर्श करीत असलेले, कधीही कमी न होणाऱ्या बाणांचे भाते बाळगणारे श्रीराम लक्ष्मण माझे रक्षण करण्याकरिता मार्गात सदैव पुढे चालवत. नेहमी सज्ज असणारे, कवच धारण केलेले, खड्ग आणि मनुष्य आणि धनुष्यबाण धारण केलेले, जणू काही आमचे साक्षात मनोरथ असलेले भ्राता लक्ष्मणाबरोबर जाणारे युवा श्रीराम आमचे रक्षण करोत. भगवान शिवशंकर म्हणतात, आनंद देणारा दशरथाचा पुत्र ज्याच्या पाठोपाठ लक्ष्मण चालत आहे असा शूर, सामर्थ्यवान, कुकुस्थ, कुलोत्पन्न महापुरुष, पूर्ण ब्रह्म, कौसल्येचा पुत्र, रघुकुल श्रेष्ठ, वेदात शास्त्रा वेदांत शास्त्रांनी जाणण्यास योग्य असा यज्ञाचा स्वामी, पुरातन अशा पुरुषांमध्ये श्रेष्ठ, सीतापती, वैभव संपन्न, अतुलनीय पराक्रमी अशा या नावाचा नित्य जप करणारा, श्रद्धेने युक्त असा माझा भक्त अश्वमेघ यज्ञाच्या पुण्यापेक्षा सुद्धा अधिक पुण्य प्राप्त करून घेतो, यात शंका नाही. दुर्वादलाप्रमाणे श्यामवर्ण असलेले कमलनयन पितांबरधारी श्रीरामांची या दिव्य नावांनी जे साधक स्तुती करतात ते संसारातून तरून जातात. ऋषीवर पुढे म्हणतात, लक्ष्मणाचा ज्येष्ठ बंधू रघुकुलश्रेष्ठ सीतापती, सुंदर, कुकुस्थ, कुलोत्पन्न, दयासागर, सद्गुणांची खाण असलेले ब्राह्मण भक्त, परम धार्मिक, राजश्रेष्ठ, सत्यनिष्ठ, दशरथपुत्र, श्यामवर्ण आणि शांतमूर्ती असलेले, लोकांना आनंद देणारे, रघुकुलास तिलकाप्रमाणे भूषण असलेले, रावणाचे शत्रू अशा रघुकुलोत्पन्न श्रीरामांना मी वंदन करतो. श्रीरामांना, बालरामांना रामभद्राय, सृष्टी निर निर्मात्याला रघुनाथांना, सर्वांच्या नाथाला, सीतापतींना माझा नमस्कार असो. बुधकौशिक ऋषी पुढे म्हणतात, हे श्रीरामा, रघुनंदन श्रीरामा, हे भरताग्रज श्रीरामा, रणांगणात कठोर वर्तन करणाऱ्या श्रीरामा, तुला आमचा रक्षण तू आमचा रक्षण करता हो. ऋषीवर पुढे म्हणतात, मी श्रीरामचंद्रांच्या पदकमलांचे मनाने स्मरण करतो. मी त्यांच्या सुकुमार चरणांचे वाणीने स्तवन करतो. मी श्रीरामचंद्र प्रभूंच्या चरणांवर नतमस्तक होऊन नमस्कार करतो. मी त्यांच्या चरणांची शरण घेतली आहे. श्रीरामच माझी माता, श्रीरामच माझे पिता, श्रीराम प्रभू माझे मित्र, सखा, स्वामी आणि सर्वस्व आहेत. अत्यंत दयाळू श्रीरामांच्या शिवाय अन्य कोणास मी जाणत नाही, मुळीच जाणत नाही. श्रीराम प्रभूंच्या उजव्या बाजूस भ्राता लक्ष्मण आणि डाव्या बाजूस जनक नंदिनी सीता आहे. त्यांच्या पुढे हनुमंत आहेत. अशा रघुकुलास आनंद देणाऱ्या श्रीराम प्रभूंना मी वंदन करतो. लोकांना आनंद देणाऱ्या, रणांगणात धैर्य धारण करणाऱ्या, कमळाप्रमाणे सुंदर नेत्र असलेला रघुकुलाचा अधिपती आणि करुणेची साक्षात मूर्ती असलेल्या दयासागर श्रीरामचंद्रांना मी शरण आलो आहे. यानंतर ऋषीवर हनुमंताचे वर्णन करताना म्हणतात, मनाच्या वेगाप्रमाणे जाणारा, वायुसमान वेगवान, बुद्धिमत बुद्धिवंतामध्ये अतिश्रेष्ठ, वानरांच्या समुदायाचा प्रमुख असलेला वायुपुत्र श्रीरामचंद्रांच्या दूतास हनुमंतास मी शरण आलो आहे. रामरायाचे रामायणाचे रचयिते महर्षी वाल्मिकींना वंदन करताना बुधकौशिक ऋषी म्हणतात, कवितारूपी फांदीवर आरूढ होऊन राम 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 अशा गोड अक्षरांचे मधुर गुंजन करणाऱ्या वाल्मिकी वाल्मिकीरूपी कोकिळेस मी वंदन करतो.
समस्त संकटांचे हरण करणाऱ्या, सर्व प्रकारची संपत्ती प्रदान करणाऱ्या आणि लोकांना अत्यंत आनंदित करणाऱ्या श्रीराम प्रभूंना मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. राम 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 अशी गर्जना संसाराची बीजे भाजून टाकणारी आहे. ज्याप्रमाणे भाजलेले बीज अंकुरित होत नाही, त्याप्रमाणे रामनामाच्या घोषाने संसारातील आसक्ती, लोभ, मोह, असूया इत्यादींची बीजे भाजून निघतात. तसेच राम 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 या घोष हा घोष सुखसंपत्तीची प्राप्ती करून देणारा आहे आणि यमदूतांना सुद्धा भीती उत्पन्न करणारा आहे. राजश्रेष्ठ श्रीरामचंद्रांना नेहमीच रामचंद्र श्रीरामचंद्रांना नेहमीच विजय प्राप्त होतो. सीतापती श्रीरामांचे मी नेहमी पूजन करतो. राक्षसांची भीती राक्षसांची भली मोठी सेना ज्या श्रीराम श्रीरामांनी लीलेने मारली त्यांना मी नतम नतमस्तक आहे. श्रीरामापेक्षा अन्य कोणी श्रेष्ठ नाही. ऋषीवर पुढे म्हणतात, मी रामाचा सेवक आहे. हे श्रीरामा, माझ्या चित्तवृत्ती निरंतर आपल्या ठिकाणी विलीन होत. आपणच माझा उद्धार करावा. मनाला आनंद देणाऱ्या हे श्रीरामा, हे रामा, हे रामा अशा नामाच्या उच्चाराने मी श्रीरामचंद्रांच्या ठिकाणी रमून जातो. श्रीरामचंद्र प्रभूंचे एक नाव भगवान विष्णूंच्या सहस्त्र नावाशी बरोबरी करणारे आहे. अशा प्रकारे श्री बुधकौशिक ऋषींनी रचलेले श्रीरामरक्षा स्तोत्र संपूर्ण झाले. हे सीता आणि श्रीरामचंद्र प्रभू यांच्या चरणी अर्पण असो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.